गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी या नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत तर त्यावरचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहेत. बऱ्याच आशाताईंनी मला या व्हिडिओसाठी कमेंट केलेले आहे. तर त्या आशाताईंना हा व्हिडिओ जर त्यांनी व्यवस्थितरित्या अभ्यासला तर त्यांना त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे यामध्ये मिळून जाणार आहेत व याचाच अर्धा राहिलेला म्हणजे जे इम्पॉर्टंट टॉपिक नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधील आहे त्याचा दुसरा व्हिडिओ देखील मी उद्या अपलोड करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि यानंतर येणारा उद्याचा व्हिडिओ देखील आशाताईंनी मिस करू नये. तर चला मग जराही वेळ न घालवता आपण आप सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, आशा स्वयंसेविका इम्पॉर्टंट टॉपिक नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आशांना ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती पाहिजेत किंवा ज्याचा अभ्यास वगैरे त्यांनी करणं आवश्यक आहे तर अशा गोष्टी आपण बघूयात. तर बघा, तोंडाची अस्वच्छता, तंबाखूचं सेवन, दारू पिणं, अयोग्य आहार यामुळे आपल्याला तोंडाचा कॅन्सर होतो. तर फिकट ओठ, फिकट नखे, फिकट डोळ्यांच्या पापणीचा आतील भाग ही रक्तक्षयाची लक्षणे आहेत. तर यामध्ये बघा, कॅन्सर, रक्तक्षय, सिकल सेल यांसारख्या आजारांची लक्षणे वगैरे आणि ते कशामुळे होतात यावरती हा टॉपिक आजचा या महिन्याचा असणार आहे. बघा, छंद जोपासणे, योगासने, प्राणायाम करणे, सतत उत्साही राह राहणे अशा प्रकारच्या आदर्श जीवनशैलीचा अवलंब केल्यास सिकल सेल रुग्णाचे जीवन सुसह्य व सुकर बनू शकते. म्हणजे ज्या व्यक्तीला सिकल सेल ॲनिमिया नावाचा विकार वगैरे झालेला असेल तर त्या व्यक्तीने व्यवस्थित असं योग्य योगासनं म्हणजे प्राणायाम वगैरे केलं, छंद जोपासले आणि उत्साही प्रकारचं जर तो जीवन जगू लागला तर तो सहज आणि सुकर आपलं जीवन व्यतीत करू शकतो. त्यानंतर लठ्ठपणा, दात व हिरड्यांचे आजार, हृदयाचे आजार हे अयोग्य आहाराचे परिणाम आहेत. जर आपण योग्यरित्या आहार घेतला नाही तर त्याचा परिणाम लठ्ठपणा आणि दात हिरड्यांचे आजार किंवा हृदयाचे आजार होण्यात होतो. तर आता बघा, हे सर्वात महत्त्वाचा हा टॉपिक आहे की जो नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला माहिती हवा की राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन हा सात नोव्हेंबरला असतो. तसेच जागतिक शौचालय दिन हा एकोणीस नोव्हेंबर आणि प्रति आशा कार्ड म्हणजे प्रति आभा कार्ड, सॉरी इथं आशा झालेला आहे, इथं आभा आहे, प्रति आभा कार्ड आशांना दहा रुपये इतका मोबदला, म्हणजे जे काही आपण सी बॅकचे फॉर्म भरून देतो तर प्रत्येक व्यक्तीचा जो काही आपण फॉर्म भरतो तर हा एक फॉर्म भरण्यासाठी आशांना दहा रुपये हा मोबदला मिळतो. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व दिन हा प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला असतो. आणि गंभीर रक्तक्षय हा गंभीर रक्तक्षय आपण कधी म्हणतो की जेव्हा हिमोग्लोबिनचं प्रमाण चार ग्रॅमपेक्षा कमी असेल तेव्हा आपण म्हणतो की त्या व्यक्तीला र गंभीर असा रक्तक्षय झालेला आहे. त्यानंतर सिकल सेल हा अनुवांशिक अनुवंशिक आजार असून पीडितास गर्भधारणा झाल्यास, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला सिकल सेल असेल आणि त्याला जर गर्भधारणा झाली तर त्यानं हे खूप रिस्की असल्यामुळे त्यानं गर्भजल परीक्षा चाचणी करूनच निर्णय घ्यावा. त्याला जर ते शक्य असेल, म्हणजे त्या चाचणीत जर योग्य परिणाम आले असतील व ते ठेवणं जर बाळ ठेवणं जर शक्य असेल तरच त्यानं ते अपत्य ठेवावं, नाही तर त्यानं शक्यतो हे अपत्य सिकलसेलच्या व्यक्तीनं टाळावं. सिकलसेल ॲनिमिया पीडित व्यक्तीनं पीडित किंवा वाहक व्यक्तीशी विवाह करू नये. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला सिकलसेल ॲनिमिया नावाचा विकार असेल आणि त्याने दुसऱ्या सिकलसेल पीडित किंवा वाहक व्यक्तीशी विवाह करू नये, हे त्या दोघांच्याही आरोग्याच्या दृष्टीने किंवा मृत्यूला कारणीभूत देखील ठरू शकतं. त्यानंतर बघा, सी बॅकचा फुम फुल फॉर्म हा समुदाय आधारित मूल्यांकन चेकलिस्ट असा आहे. आपल्याला तर माहिती आहे की मधुमेह हा अनुवंशिक आजार आहे. त्यानंतर बघा, मुलांमधील रक्तक्षयावर उपाय म्हणून समजा मुलांमध्ये द जर रक्ताची कमी आपल्याला आज आढळली किंवा रक्तक्षय हा आजार जर त्यांना झालेला असेल तर आपण त्यांना रोज पि पिडियाट्रिक आयर्न म्हणजे लोहाची आणि फॉलिक ॲसिडची गोळी, म्हणजे लोह आणि फॉलिक ॲसिडची गोळी तीन महिने दिली पाहिजे आणि दर सहा महिन्यांनी ॲल्बेंडेझॉल म्हणजे जंताची गोळी देखील आपण त्यांना दिली पाहिजे. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की जंत झाल्यामुळे देखील त्यांच्यातील रक्ताचं प्रमाण कमी होतं व त्यांचा आहार वगैरे म्हणजे त्यांना जेवण वगैरे करू न वाटल्यामुळे देखील रक्ताची कमतरता त्यांच्यामध्ये भासून त्यांना रक्तक्षय होण्याची शक्यता असते. म्हणून आपण त्यांना लोह फॉलिक ॲसिडची गोळी आणि त्याचबरोबर दर सहा महिन्यातून एक ॲल्बेंडाझॉलची गोळी देणं आवश्यक आहे. बघा, अजून एकदा तुम्ही हे टॉपिक व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्ही तुम्ही जर याचा व्यवस्थित अभ्यास करा, कारण या महिन्यात आशा स्वयंसेविकेच्या दृष्टीने हे टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहे. धन्यवाद.